अमरावती शहर गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे धाड टाकून ओला गांजा जप्त केलाय. चांदूर रेल्वे रोडवर वाघमाता मंदिराजवळ तस्करी सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेला पेट्रोलिंग दरम्यान मिळाली. पोलिसांनी कारवाई करून 3 किलो 970 ग्रॅम ओला गांजा, मोबाईल, दुचाकी असा 1,00,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय व 64 वर्षीय आरोपीला ताब्यात घेतलाय.
अमरावती शहर गुन्हे शाखेने 4 एप्रिल रोजी 1,00,500 रुपयांचा ओला गांजा जप्त केलाय व एका आरोपीला ताब्यात घेतलंय. अमरावती शहर गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे धाड टाकून ओला गांजा जप्त केलाय. चांदूर रेल्वे रोडवर वाघामाता मंदिराजवळ तस्करी सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेला पेट्रोलिंग दरम्यान मिळाली. पोलिसांनी कारवाई करून 3 किलो 970 ग्राम ओला गांजा, मोबाईल, MH 24 CR 5349 क्रमांकाची दुचाकी असा 1,00,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय व धामणगाव तालुक्यातील अंजनसिंगी येथे राहणारा 64 वर्षीय आरोपी सुरेश नथुजी नामक आरोपीला ताब्यात घेतलंय. कलम 20/22 NDS act अंतर्गत पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.